माध्यमिक आश्रमशाळा नाईकनगर, धसवाडी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर येथे आज एकलव्य मागास सेवा समिती मानखेडचे संस्थापक अध्यक्ष, शिक्षण महर्ती तथा भारतीय जनता पार्टी OBC मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष श्री शिवाजीराव विठ्ठलराव भिकाने साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत महाराष्ट्र शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागातर्फे घेण्यात आलेल्या स्पर्धेत विभागीय स्तरावर प्रथम क्रमांकावर विजयी होऊन राज्यस्तरीय स्पर्धेसाठी पात्र झालेल्या 14 वर्ष वयोगट व्हॉलीबॉल मुलींच्या संघाचे तसेच 17 वर्ष वयोगट मुलीच्या kho_kho संघाचे तसेच 17 वर्ष वयोगट मुले विभागातून द्वितीय आल्याबद्दल त्यांचे माध्यमिक आश्रमशाळा नाईकनगर येथे अभिनंदन व स्वागत सोहळा थोर स्वातंत्र्य सेनानी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीचे औचित्य साधून आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी एकलव्य परिवाराचे सर्वेसर्वा सन्माननीय श्री शिवाजीराव विठ्ठलराव भिकाने साहेब, तर प्रमुख पाहुणे म्हणून श्री रावसाहेब पाटील कदम व श्री अशोकराव पडिले उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलनाने करण्यात आली. नववीच्या मुलींनी स्वागत गीत सादर केले व मान्यवरांच्या सत्कारानंतर विजयी संघाचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर नोव्हेंबर 2024मध्ये शालेय क्रीडा विभागाच्या वतीने घेण्यात आलेल्या ॲथलेटिक्स क्रीडा स्पर्धेत 400 मीटर हर्डल्स या प्रकारात विभागीय स्तरावर प्रथम येऊन राज्यस्तरासाठी पात्र झालेल्या कुमारी आयलवाड वैष्णवी नामदेव व जिल्हा स्तरावर प्रथम येऊन विभागास पात्र झालेल्या कोपनर दीपक गणेश या विद्यार्थ्यांचा सुद्धा अध्यक्ष साहेबांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय श्री झाडे BR यांनी केले. प्रास्ताविकात ते म्हणाले की हा विजय म्हणजे विद्यार्थ्यांची मेहनत व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या एकजुटीचा असून खेळाडूंना मार्गदर्शन करणारे प्रशिक्षक Shri Chavan LR, Shri Aradwad BN, Shri Gutte DS व श्री डोईफोडे AS यांचा या यशात सिंहाचा वाटा आहे. त्यानंतर अध्यक्षीय भाषणात श्री शिवाजी भिकाने साहेब म्हणाले की आज मला खूप आनंद होत आहे, कारण माझ्या वडिलांनी या शाळेच्या रूपाने नाईकनगर येथे लावलेले छोटंसं रोपटं आज वटवृक्षात बदलत आहे. या शाळेने संपूर्ण राज्यभर आपल्या शैक्षणिक व क्रीडा या माध्यमातून संस्थेचे नाव केले आहे. हा आदर्श एकलव्य व एकलव्य परिवारातील इतर शाळांनी घ्यावा. खरं पाहता आज ही शाळा काढल्याचा पांग फिटला, असे उद्गार श्री शिवाजीराव भिकाने साहेब यांनी बोलताना काढले.
ते अतिशय भावूक झाले होते. या प्रसंगी ते त्यांचे आनंदाश्रू लपवू शकले नाही. यावेळी साहेबांनी सर्व स्टाफचे अभिनंदन करून कौतुकाची थाप सर्वांच्या पाठीवर दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री कराड BS यांनी केले, तर पर्यवेक्षक श्री कुकाले AN यांनी सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त केले व राष्ट्रगीताने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
पूर्वी आपल्या या शाळा विकास मंडळावर होत्या. ते हायस्कूल काढल्यानंतर मला संबंधित अधिकारी मंत्री म्हणले की हे बदनाम झालेली संस्था आहे, तुम्हाला जर पूर्ण सगळं पाहिजे असेल तर संस्था बदला. मग मी माझ्या त्यावेळेस काही मित्र एक घंटा विचार केलो की आपल्या संस्थेला नाव काय द्यावं, आणि माझ्या डोक्यात आलं की आपली जास्त सेवा लमाणी तांड्यावर आहे, खेड्यापाड्यात. मग एक आदिवासी मुलगा आपला दिवस जे म्हणतात ना, तर ते आठवण आली 14 एप्रिल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती 1981. आदिवासी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इतर जे काही स्वातंत्र्य मिळाल्यापासून मागास लोक राहिले शिक्षणाबाबतीत, विकासाबाबतीत, त्याचा विकास व्हावा म्हणून आपण जे काही आतापर्यंत कष्ट केले, त्याग केला आणि तुम्ही लेकरांनी या स्पर्धेमध्ये जे यश मिळवलं ते माझे 50 वर्षाचे श्रम किंवा परेशानी आज ते पांग फिटलं म्हणतात ना, पांग फिटलं म्हणून म्हणजे सगळं मनासारखं झालं, धन्य झालो असं, अशा प्रकारचा हा आज क्षण आहे. आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे सुभाषचंद्र बोस यांच्याकडे आपण आदर्श म्हणून देशासाठी फक्त जगतो, अशा व्यक्तीचा आज पुण्यतिथी आहे, जयंती आहे.